या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रोते हो, नवरात्र महोत्सवाच्या या मंगल पर्वाच्या दुसऱ्या दिवशी आपले स्वागत आहे. देवी सुक्तातील वरील श्लोकातून आपल्याला त्या जगज्जननीचे व्यापक रूप अनुभवास येते. ती सर्व भूतमात्रात म्हणजेच प्राणीमात्रात स्थित असून तीच विष्णूची माया आहे, जिने या जगाची निर्मिती केली. ती सर्व प्राणीमात्रात चैतन्य रूपात वास करते. ती सर्व प्राणीमात्रात बुद्धिरूपाने वास करीत असून सर्व प्राणीमात्रात स्थित असलेली शक्ती, ऊर्जा तीच आहे. ती सर्व भूतमात्रांमध्ये लज्जेच्या रूपात स्थित असून ती सर्व प्राणीमात्रात आढळणारी श्रद्धा आहे. लक्ष्मी तीच असून ती सर्वांमध्ये दयारूपाने वास करते आणि तीच या सर्व प्राणीमात्रात मातेच्या स्वरूपातही निवास करते. अशा त्या महाशक्तीला, महादेवीला आमचा वारंवार नमस्कार असो. नवरात्रीच्या निमित्ताने देवीच्या या विश्वव्यापक स्वरूपाचे वर्णन ऐकले की त्या शक्तीची अनुभूती आपल्यालाही जाणवते. आपल्या सर्वांमध्ये चैतन्य रूपात वास करणाऱ्या त्या शक्तीचा जागर करण्यासाठी तर हा नवरात्र महोत्सव आहे. त्या शक्तीप्रती आपली कृतज्ञता, आपली श्रद्धा, आपला आदर व्यक्त करण्यासाठीच तर हे नवरात्र आपण भक्तिपूर्वक साजरे करतो. या काळात बरेच जण उपवास करतात, काही जण तर केवळ फलाहार करून, तर काही फक्त भाजके धान्य खाऊन, तर काही जण पाणी पिऊनही उपवास करतात.
उपवास हा संस्कृत शब्द असून त्याचा अर्थ आहे ज्या देवतेची आपण भक्तिभावाने आराधना करीत आहोत तिच्या अधिक जवळ जाणे, तिच्या जवळ राहणे. यासाठी जास्तीत जास्त सात्विक वातावरणात राहणे, आहार विहाराचे नियम पाळणे गरजेचे आहेच, परंतु खरी गरज आहे ती शक्तीचे खरे स्वरूप जाणून घेण्याची. त्यासाठी जास्त काही करण्याची गरज नाही. अखंड नामस्मरण आणि सर्वाभूती तो परमेश्वर मातृरूपात स्थित आहे ही जाणीव ठेवली की आपोआप त्या विश्वव्यापक शक्तीचा प्रत्यय आपल्यालाही आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या भटकलेल्या मनाला हे सण उत्सव पुन्हा त्या शक्तीप्रती नतमस्तक व्हायला लावतात आणि तेच या नवरात्राचे खरे प्रयोजन आहे. श्रोते हो, नवरात्राच्या आजच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वितीयेला पार्वतीचाच अवतार असलेल्या ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. जेव्हा हिमालयाने आपली कन्या पार्वतीचा विवाह करण्याचे ठरवले तेव्हा तिने मी शंकराला मनोमन वरले आहे आणि मी त्याच्याशीच विवाह करेन असे निक्षून सांगितले. परंतु शंकर तर महायोगी, त्यांना प्रसन्न कसे करावयाचे? यासाठी पार्वतीने योगिनी रूपात ब्रह्मचारी राहून घोर तपश्चर्या केली व शंकराला प्राप्त केले. पार्वतीच्या ब्रह्मचारिणी स्वरूपाचेच पूजन शारदीय नवरात्राच्या दुसऱ्या दिवशी केले जाते. अनवाणी पायांनी चालणारी, हातात जपमाला आणि कमंडलू धारण करणारी ही देवी मुक्ती किंवा मोक्षदायिनी असून आनंद आणि शांततेचे प्रतीक आहे. हिरवा अथवा केशरी हा या दिवसाचा रंग असून तो ऊर्जा आणि शांततेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या दुसऱ्या दिवशी अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ घातली जाते. श्रोते हो, आजकाल नवरात्रीच्या काळात स्त्रिया प्रत्येक दिवशी वारानुसार त्या त्या रंगाच्या साड्या किंवा ड्रेस परिधान करतात. ही संकल्पना अगदी अलीकडचीच असली आणि ती बहुसंख्य सामान्य नोकरदार स्त्रियांमध्ये लोकप्रिय झाली असली तरी पेशवाईच्या शेवटच्या काळातही ती अस्तित्वात होती. उगवत्या सूर्याचा रंग केशरी म्हणून रविवारी केशरी, तर सोम म्हणजे चंद्र पांढरा म्हणून सोमवारी पांढरा, तर मंगळवारी लाल अशी कल्पना तेव्हाही स्त्रीवर्गात लोकप्रिय होती. अर्थात याला कोणताही शास्त्राधार नसला तरी उत्सवप्रिय भारतीय मनाला रंगाचे आकर्षण असल्याने ही संकल्पना आता रूढ झाली आहे एवढेच. श्रोते हो, आज आपण नवरात्रीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी प्रसिद्ध अशा तुळजाभवानीचे स्मरण करूया. तुळजापूर हे देवस्थान धाराशिव जिल्ह्यात येते. देवीचे मंदिर बालाघाटातील एका डोंगर माथ्यावर असल्याने अगदी जवळ गेल्याखेरीज या मंदिराचा कळस दिसत नाही. या देवीची आख्यायिका अशी आहे. कर्दम ऋषी आणि त्यांची पत्नी अनुभूती यांना पुत्रप्राप्ती झाल्यावर कर्दम मुनींचा मृत्यू झाला.
नंतर मंदाकिनी नदीकाठी तपाचरण करणाऱ्या अनुभूतीवर कुक्कर नावाच्या राक्षसाची नजर गेली आणि त्याच्या मनात तिची अभिलाषा उत्पन्न झाली. त्याने तिच्याशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने जगदंबेचा धावा केला. देवी पार्वती त्वरित प्रकट झाली व तिने कुकराचा वध केला. ती अनुभूतीच्या धावेला प्रसन्न होऊन त्वरित आली म्हणून तिचे नाव त्वरिता पडले. त्वरिताचा अपभ्रंश होऊन तुरजा आणि नंतर तुळजा होऊन तुळजापूरची माय भवानी म्हणून ती प्रसिद्ध झाली. सीतेचा शोध घेत श्री रामचंद्र तुळजापूरला आले तेव्हा त्यांची परीक्षा घेण्यासाठी पार्वतीने सीतेचे रूप घेतले. तेव्हा श्रीरामाने आई तू का आलीस असे विचारून पार्वतीस ओळखले. त्यामुळे तुळजापूरला रामवरदायिनी तुकाईचे मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि समर्थ रामदासांनी तुळजा मातेला कुलस्वामिनी मानले. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी देवीने भवानी तलवार दिली असेही मानले जाते. तुळजा भवानीची मूर्ती गंडकी शिळेची असून अष्टभुजा आहे. तिने बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र व राक्षसाची शेंडी धारण केली आहे. पाठीवर बाणाचा भाता धारण केला असून युद्धाच्या तयारीत असलेल्या अष्टभुजेचे हे रौद्ररूप असले तरी ते विलोभनीयही आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुळजा भवानीची मूर्ती चल असून वर्षातून 3 वेळेस ती सिंहासनावरून हलवली जाते. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी आहे. मंदिराच्या विशाल प्रांगणात 2 मोठ्या दीपमाळा आहेत. त्या बहुधा छत्रपती शिवाजी महाराजांनी अर्पण केल्या असे मानले जाते. देवीच्या मंदिरासमोर भवानी शंकराचे मंदिर आहे. या मंदिरात स्फटिकाचा एक सिंह आहे. हा सिंह देवीचे वाहन आहे. तुळजा भवानी पुढे गोंधळ घालण्याची प्रथा आहे. नवरात्रात व घरात मंगलकार्य झाल्यावर गोंधळ घालतात. गोंधळ हे महाराष्ट्राचे प्राचीन लोकनाट्य आहे. भुते, आराधी, गोंधळी, नाईक या देवीची उपासना करणाऱ्या लोकनाट्यकारांना गोंधळी म्हणतात. गोंधळ्यांचे रेणुराई व कदमराई असे 2 प्रकार आहेत. रेणुराई हे माहूरच्या रेणुकेचे भक्त असून कदमराई हे तुळजापूरच्या भवानीचे भक्त आहेत आणि ते तिची पूजा मांडतात. ज्या जागी गोंधळ घालायचा आहे तिथे जोंधळ्याच्या ताटाचे तिकाटणे उभे करतात, दिवटे पेटवतात व संबळाच्या तालावर गीत व नृत्य सादर केले जाते. संबळाच्या व तुणतुण्याच्या तालावर नृत्य करून घातलेल्या गोंधळास संबळी गोंधळ, तर हातात पेटता काकडा किंवा दिवटा घेऊन गोंधळ घालतात त्याला काकड्या गोंधळ म्हणतात.
या विधिनाट्याची सुरुवात गणेश स्तुतीने होते. कुलस्वामिनी अंबाबाईच्या किंवा तुळजाभवानीच्या विविध रूपांचे स्तुतीपर कवने सादर केली जातात. उत्तर रंगात एखादे पौराणिक किंवा सामाजिक आख्यानही सादर केले जाते. आरतीने या नाट्याचा शेवट होतो. मुख्य गोंधळ्याच्या कपाळावर कुंकवाचा मळवट भरलेला असतो आणि गळ्यात कवड्याची माळ असते. गोंधळ घालणे हा समाजाच्या काही भागात कुळाचार मानला जातो. गोंधळासारख्या लोकनाट्यातून कधी कधी समाज प्रबोधनही केले जाते. एकूणच महाराष्ट्रातील लोककलांमध्ये गोंधळ या लोकनाट्याला मानाचे स्थान आहे. नवरात्रात देवीच्या मंदिरातही हा गोंधळ घातला जातो. श्रोते हो, महाराष्ट्रात जसं नवरात्रीचा उत्सव मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जातो, तसाच तो आपल्या भारत देशाच्या विविध प्रांतामध्येही तितक्याच उत्साहाने साजरा केला जातो. विविध प्रांतातील विविध जमातींच्या स्थानिक संस्कृतीनुसार हा उत्सव साजरा करण्याचे प्रकार बदलतात, विधी बदलतात, हे खरे, पण मुळाशी असते ती स्त्री शक्तीविषयी असलेली आदर आणि श्रद्धेची भावना. आज आपण पूर्व भारतातील राज्यांमध्ये हा उत्सव कसा साजरा केला जातो हे पाहूया. पूर्व भारताच्या ईशान्येकडील राज्यात म्हणजेच आसाम, त्रिपुरा, मेघालय आणि बंगाल येथे शारदीय नवरात्राचे शेवटचे 5 दिवस दुर्गा पूजा म्हणून साजरे केले जातात. दुर्गा देवी ही सिंहासनावर विराजमान असून तिच्या हातात अनेक आयुधे आहेत. दुर्गा देवीचे वाहन सिंह हा धर्म आणि इच्छाशक्ती दर्शवतो, तर देवीच्या हातातील शस्त्रे मनातील नकारात्मक विचार दूर करण्याची तीव्र इच्छा दर्शवतात. पश्चिम बंगालमध्ये तर दुर्गा देवीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात सार्वजनिक स्वरूपात साजरा केला जातो. दुर्गा देवीच्या विशाल आणि सुंदर मूर्त्या बनवल्या जातात आणि त्यांची पंडाल म्हणजे मंडपात स्थापना केली जाते. मंडपामध्ये भव्य देखावे व डेकोरेशन केले जाते. रोज सकाळी संध्याकाळी ढोलांच्या आवाजात महाआरती केली जाते. 9 दिवस अतिशय उत्साहाने सर्व लोक या दुर्गा पूजेत सहभागी होतात. दसऱ्या दिवशी या मूर्तींचे विधिवत ढोल ताशांच्या गजरात विसर्जन होते. पश्चिम बंगालमध्ये विवाहित स्त्रिया विसर्जनानंतर सिंदूर खेला या नावाचा एक मजेचा खेळ मोठ्या हौसेने खेळतात. यात देवीच्या कपाळावर व पायावर सिंदूर लावून त्यानंतर एकमेकींना सिंदूर लावला जातो व बंगाली मिठाई वाटली जाते. पश्चिम बंगालमधील हा दुर्गापूजेचा उत्सव आता जागतिक स्तरावर पोहोचला असून युनेस्कोने त्याची नोंद घेतली आहे.
पूर्व भारतात अनेक शक्तिपीठे आहेत. एकट्या पश्चिम बंगालमध्ये 12 शक्तिपीठे आहेत. यात कोलकातामधील कालीघाट मंदिर, तमलुक विभागात विभाष शक्तिपीठ, हुगळी जिल्ह्यातील रत्नावली शक्तिपीठ, वर्धमान जिल्ह्यातील जोगदया, उज्जानी किंवा उज्जैनी आणि बहुला शक्तिपीठ, बीरभूम जिल्ह्यातील कंकालिताला, अट्टहास, सैंधिया, नलतेश्वरी शक्तिपीठ यांचा समावेश होतो. कोलकातामधील कालीघाट मंदिरातील कालीमातेला दुर्गेच्या 10 महाविद्यांमधील एक विद्या मानली जाते. या कालीमातेची दक्षिणाकाली, समशानकाली, मातृकाली आणि महाकाली अशी 4 रूपे मानली जातात. कालीघाटामध्ये सतीच्या उजव्या पायाचा अंगठा पडला होता अशी मान्यता आहे. या मंदिरालाच दक्षिणेश्वर काली मंदिर असेही म्हटले जाते. रामकृष्ण परमहंस हे याच कालीमातेचे भक्त होते आणि त्यांना कालीमातेने प्रत्यक्ष दर्शनही दिले होते. आसाममध्ये गुवाहाटीपासून 8 किलोमीटर अंतरावर कामाख्या देवीचे मंदिर असून देवीच्या 51 शक्तिपीठांपैकी ते एक महत्त्वाचे पीठ आहे. इथे देवीची योनी स्वरूपात पूजा केली जाते. हे शक्तिपीठ शाक्त पंथातील तंत्र साधनेसाठीचे अत्यंत प्रसिद्ध पीठ आहे. मेघालयाच्या जयंतिया पहाडी प्रदेशात नर्तियांगमध्ये माता सतीची डावी मांडी पडली ते स्थान माता जयंतेश्वरीचे स्थान म्हणून प्रसिद्ध आहे. यालाच दंतेश्वरी शक्तिपीठ असेही म्हटले जाते. त्रिपुरामध्ये उदयपूर जवळील राधाकिशोरपूर गावातील माताबारी पर्वताच्या शिखरावर माता सतीच्या उजव्या पायाचा अंगठा पडला होता ते स्थान त्रिपुर सुंदरी शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. पूर्व भारतातील ओडिसा राज्यात जगन्नाथपुरी येथे जगन्नाथाच्या मंदिरात विमला हे शक्तिपीठ प्रसिद्ध असून जगन्नाथाला प्रसाद देण्यापूर्वी विमला देवीला प्रसाद देण्याची प्रथा आहे. इथे माता सतीची नाभी पडली होती अशी मान्यता आहे. श्रोते हो, भारतात विविध राज्यातील या शक्तिपीठांची, तेथील नवरात्र महोत्सवाची आपण माहिती घेतो तेव्हा हे लक्षात येते की पूजेचा विधी, ठिकाण, तेथील रीतिरिवाज वेगळे असले तरी या सर्वांना जोडणारे एक सूत्र आहे, ते म्हणजे शक्तिस्वरूपा स्त्रीबद्दलचा आदर, तिच्या सृजन क्षमतेबद्दलची कृतज्ञता आणि तिच्या रौद्र रूपाचा दरारा. सगळीकडे भाव तोच आहे. समान सूत्र आहे ते देवी पूजनाचे. नवरात्रीचा हा दुसरा दिवस आपल्याला आठवण करून देतोय की सध्याच्या काळात हे नवरात्र फक्त विधी किंवा उत्सवापुरतेच मर्यादित न राहता त्यामागची आपल्या संस्कृतीची भूमिका, स्त्री शक्तीच्या पूजनाचे मर्म आपण जाणून घेऊन ते प्रत्यक्षातही आणले पाहिजे. संस्कृती आणि व्यवहार यांचा मिलाफ झाला पाहिजे. म्हणूनच आजचा आपला संकल्प आहे कौमार्य पूजनाचा. आपल्या सर्व लहान वयातील मुलींच्या कौमार्याचा आदर करण्याचा, त्या सुरक्षित आणि अबाधित राहतील यासाठी ठोस पावले उचलण्याचा, त्यासाठी समाज प्रबोधन घडवून आणण्याचा, आताच्या काळात या लहान कोवळ्या मुलींना गुड टच बॅड टच बद्दल कल्पना देण्याचा, त्यांना आत्मनिर्भर करण्याचा, महत्त्वाचे म्हणजे या कोवळ्या मुलींवर होणारे पाशवी अत्याचार रोखण्याचा, भावी पिढीचा आधारस्तंभ असणाऱ्या या अबोध बालिकांचे सर्वतोपरी संरक्षण करण्याचा संकल्प आज आपण घेऊया आणि तो आचरणातही आणूया. म्हणा, उदेक अंबे उदे.